तुम्ही अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. खरं तर आमदाराच्या खूप जवळचे तुम्ही होतात. आज आमदाराचे भाषण होत आहेत आपल्या भागामध्ये. तुम्हाला डायरेक्ट धमकी देण्याचं काम केलं जात आहे. नेमकं काय तुमची प्रतिक्रिया आहे याच्यावर?
आता जनतेने निवडणूक हातावर घेतली आहे आणि यांच्या पायाखाली माती घसरली आहे सगळी वाळू. ती जाऊन काय करता येईल, 24 तासात माघारी घ्या, पक्ष कारवाईची एक नोटीस आली आहे मला. काय?
निलंबन केलं गेलं.
निलंबन केलेली एक नोटीस आली. 24 तास वेळ आहे तुम्हाला, अजून निलंबन वापस घेता. मला असं बाकीचे आपल्या सहकार्याने सांगितलं, असं भाषण झालं आणि तो निलंबन वापस घेऊ म्हणून आमदार साहेबाचं म्हणणं होतं आणि तुम्ही 24 तासाच्या आत आम्हाला पाठिंबा द्या. मी ऐकलं सगळं भाषण. ही जनता हीच माझा पक्ष आहे, मला तुमच्या पक्षाची गरज नाही. तुम्ही वापस पक्षात घेतो हे काहीच मला अपेक्षा नाही कसली पक्षात राहायची. ही जनतेच्या जवळ राहायची, आपल्याला पक्षाचा विषय नाही. आणि राहिला विषय 24 तासात अल्टिमेट द्यायचा, आपण कधीच धमकीला घाबरलं नाही. मरण तर सगळ्यालाच आहे. बरं, आपण बोलत असताना विचार करावं की लहान हाय, छोटा कार्यकर्ता आहे, आपण काही बोलू शकतो, काही दाबू शकतो, ही सोडून द्यावं लागते बरं मग. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटना लिहिली की सगळ्या लोकशाही पद्धतीने जगायचा अधिकार दिलेत, निवडणूक लढवायचा अधिकार दिल्यात. त्या अधिकाराचा एक वापर करून मी अपक्ष म्हणून उमेदवारी लढवतोय. आपल्याला विनंती आहे की आपण आज मोठे नेते आहो. छोटा कार्यकर्ता निवडणूक लढवला म्हणून आपण एवढं काय धमकी द्यायचा विषय आहे का? तुमची ग्रामपंचायतचं काढतो, ह्याचं काढतो. आपला किती स्वच्छ कारभार आहे सगळ्या गावात जाऊन विचारा ना. आपली असंच मुलाखत तुम्ही गावात प्रत्येकाची घ्या. कुठला एक रुपयाचा भ्रष्टाचार आहे का तुम्हाला काढा ना, नको कोण मला. बरं, लोकशाही पद्धतीने चला. एखाद्या कार्यकर्त्याला दाबून 24 तासा अल्टिमेट देऊन हे असं काहीच होणार नाही. 24 तास नाही, रात्रंदिवस आम्ही 24 तास आम्ही तत्पर आहोत. तुमची कुठल्याच धमकीला एक बळी पडणारा माणूस नाही. आपण या पक्षात गेले 25-30 वर्षापासून, वडिलाचे सुद्धा पिढी गेली या पक्षात. मी पक्षाबद्दल काही बोलणार नाही. हा केलेला पक्षानं अन्याय, त्या अन्यायाबद्दल जनतेनं फॉर्म ठेवा म्हणल्यामुळे मी अपक्ष ठेवलोय आणि तो पक्षाचा विषय आता संपलेला आहे. वापस घेता, निलंबन वापस करता, तुमची कसलीच गरज नाही आम्हाला. तुमचे निलंबन राहू द्या, तुमचं काय द्यायचे ते द्या, घ्या, आम्हाला काहीच देणं घेणं नाही तुमचं. माझ्या पाठीमागली जनता जी आहे तो जो ठरवेल तो निर्णय मला मान्य असेल. यापुढं माझी विनंती आहे साहेबांना, मी बोललो नाही आतापर्यंत, पण तुम्ही आज कोकळगावात येऊन जो भाषण केलात तो भाषणाबद्दल मला खरंच खंत वाटली. तुमचं ग्रामपंचायतचं काढतो ह्याचं असं म्हणल्यानंतर कुठं जर वापस काढून घेईल, पाठिंबा देईल, पळत येईल, हा गैरसमज डोक्यातून पहिलं काढा. भाई शिरपतराव साळुंखेच्या तालमीतला तयार झालेला पट्टे आहे. सन्मान ठेवतोय ह्याचा अर्थ की कुठल्या गोष्टीत कमी असेल किंवा कुठल्या गोष्टीत काही कच्चा असेल, माझं कुठलंच कच्चं नाही, खणखणीत 24 कॅरेट का सोनं आहे. तुम्ही ग्रामपंचायतीचं काय उकरायचे उकरा, 24 तास उकरा, तुमची माणसं लावून द्या, टीम लावा, 10 टीम लावा, कुठलंच काही सापडणार नाही. एक रुपयाचा कुठं भ्रष्टाचार झाला नाही. म्हणून तुम्ही या भ्रष्टाचाराच्या विषयात काय तर कुठलं जर काही सांगितलं तर काढून घेईल किंवा पाठिंबा देईल, हा गैरसमज काढा. आणि जनता फार सुज्ञ आहे. आताची जनता पहिलीसारखं नाही की सगळे आम्ही नेते एकीकडं आहो, जनता काय करणार आहे, आम्ही जी करेल ती मान्य होईल असं नाही. जनतेला जी मान्य आहे ती जनता करणार आहे. सर्वांना माझ्या वरिष्ठ नेत्यांना विनंती आहे, हा एक जमिनीवरला कार्यकर्ता लढलेला आहे, तुम्ही मोठ्या मनानं बघा आणि तुमची ताकद झाली तर हरवा. मी लोकशाही पद्धतीने हार सुद्धा मान्य करतो मी, परंतु आपण असं करून कुठं जर या माणसाला दबाव टाकून, हा माणूस दबावाला बळी पडणारा नाही. मरण तर एक दिवस सगळ्यालाच आहे.